नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि मी घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन आगळा वेगळा आसील कोंबड्यांचा व्हिडिओ. आणि हे जे पिलं आहेत मित्रांनो, तर आसीलची पिलं आहेत आणि हे पिलं तुम्हाला मिळू शकतात किंवा आसीलची मोठी झालेली पिलं, कोंबड्या, कोंबडे हे पण तुम्हाला मिळू शकतात. स्पेशली नाशिकमधल्या लोकांना तर खूप लवकर मिळू शकेल, का तर या जे पिलं आहेत किंवा हा जो फार्म आहे मित्रांनो, तो नाशिक येथील आहे आणि या फार्मचा ओनर आहे आपला मित्र मयूर दुसाने. तर मयूर आपला यूट्यूबचा सबस्क्रायबर आहे मित्रांनो आणि त्यांनी मला हे व्हिडिओ पाठवलेले आहेत. आणि हे पिलं किंवा हे जे पक्षी आहेत तुम्हाला तुमच्या फार्मवरती घेऊन घेता येतात आणि मयूर हे पिलं तुम्हाला घरपोच पाठवतो मित्रांनो, ऑल महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा. मयूरची जे पिलं आहेत, कोंबड्या आहेत ते बाहेर गेलेले आहेत मित्रांनो आणि तो ट्रेननी हे सगळे जे पक्षी आहेत ना तो पाठवतो सगळ्यांना. तर तुम्हाला पाहिजे असेल तर मयूरचा नंबर मी तुम्हाला देतो मित्रांनो आणि तुम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. हे पक्षी तुम्हाला तुमच्या फार्मवरती घेऊन जाऊन तुमच्या फार्मची शोभा वाढवता येते मित्रांनो. त्यासाठी फक्त एक गरज आहे मयूरला कॉल करण्याची. तर मयूरचा नंबर देतो, मयूरला कॉल करा, तुमचा पत्ता सांगा, मयूर तुम्हाला घरपोच कोंबडी पोचवेल मित्रांनो. पण हे आहेत आसील आणि प्युअर मित्रांनो. तर याबद्दलची जी किंमत आहे, मयूरला जे किंमत वाटते तर ती किंमत तुम्हाला द्यावी लागेल. आणि हा छोटासा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी मित्रांनो, इन्फॉर्मेटिव्ह आहे बऱ्यापैकी. आणि जे आसील प्रेमी आहेत त्या लोकांसाठी तर खूपच चांगला आहे. आसील ज्यांना सांभाळायचे आहे मित्रांनो, तर वेगवेगळ्या कलरचे पक्षी मयूरकडे आहेत, तुम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा, तो तुम्हाला पाठवेल पक्षीसुद्धा मित्रांनो. आणि हा छोटासा एक ट्रेलर स्वरूपाचा एक व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी शूट केलेला आहे मयूरकडून. आणि याबद्दलचा मोठा व्हिडिओ डिटेलमध्ये मित्रांनो आपल्याला मिळेल. मयूरला थोडंसं काम असल्यामुळं तो काही दिवसानंतर आपल्याला हा व्हिडिओ प्रोव्हाइड करेल मोठा. त्यानंतर मग तुम्हाला आणखीन व्यवस्थित पक्षी पाहायला मिळतील. तोपर्यंत दिलेल्या नंबरवरती कॉल करा, कॉन्टॅक्ट करा आणि हे पक्षी मागवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. आणि प्युअर आहेत हे पक्षी, तर नक्की मागवा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि नवनवीन इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहायला मिळेल मित्रांनो आपल्या चॅनलवरती. किंवा जर कोंबड्या तुम्हाला पाहिजे असतील किंवा अजून पक्षी वगैरे पाहिजे असतील तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी जेव्हा शक्य आहे तेव्हा मी व्हिडिओ करत असतो मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.